नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दहा मेला होणार जे एम म्हात्रे यांचा भाजपमध्ये प्रवेश. मोठ्या संख्येने समर्थक करणार भाजपमध्ये प्रवेश. शेतकरी कामगार पक्षाचे वजनदार नेते तथा ज्येष्ठ नेते, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे साहेब, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचा शनिवार दहा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर पक्षप्रवेश होणार आहे. खारकोपर रेल्वे स्टेशन समोर रामशेठ ठाकूर मैदान, प्लॉट नंबर सहा, सेक्टर बारा, उलवे नोड या ठिकाणी हा पक्षप्रवेश होणार आहे. या पक्षप्रवेशाला प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, माहिती तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, पर्यावरण मंत्री श्री गणेश नाईक, माजी गृहराज्यमंत्री महाराष्ट्र राज्य श्री कृपाशंकर सिंह, माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, खासदार धैर्यशील पाटील, आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आमदार महेश बलदी साहेब, आमदार विक्रांत पाटील साहेब, आमदार रविशेठ पाटील, माजी आमदार देवेंद्र साटम, माजी आमदार पंडित शेठ पाटील, माजी आमदार सुरेश लाड यांच्यासह अनेक मान्यवर या पक्षप्रवेशाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी श्री जे एम म्हात्रे साहेब यांच्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा चिटणीस, शेतकरी कामगार पक्ष विविध आघाड्यांचे पदाधिकारी, शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगराध्यक्ष, माजी उपनगराध्यक्ष, माजी नगरसेवक, माजी जिल्हा परिषद सदस्य, अनेक माजी पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच पक्षाचे कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत जाहीर पक्षप्रवेश करणार आहेत. आवाज महामुंबईचा चॅनलसह Milind Kharpatil, पनवेल.